ताज्या घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा उल्हासनगरात वीज बिल थकलेल्या ग्राहकांची वीज कापण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या तंत्रज्ञानाला मारहाण झाली होती यानंतर या तंत्रज्ञानावरच संबंधित ग्राहकांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता याचा निषेध करण्यासाठी अंबरनाथ डिव्हिजनमधील महावितरण कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं उल्हासनगर कॅम्प नंबर चार भागात महावितरणकडून पंचवीस हजार थकबाकी असलेल्या ग्राहकाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला त्यामुळे संबंधित ग्राहकानं महावितरणच्या तंत्रज्ञाला मारहाण केली या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा तसेच कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी ग्राहकावर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला मात्र या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी महावितरणचे कर्मचारी इल्मोद्दीन शेख यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला त्यामुळे संतापलेल्या महावितरण कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला अंबरनाथ डिव्हिजनमध्ये महावितरणच्या सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारत या गोष्टीचा निषेध केला बघा या ठिकाणी आमचे ए सी एचे न्यायादेश साहेब पण इथं आलेले आहेत मध्यंतरी मागच्या काकाडवल गावामध्ये त्यांच्यावरती अतिशय त्या स्क्वॉडवरती प्राणघातक हल्ला झाला होता त्याच्याबद्दलसुद्धा आमच्या प्रशासनाने बोध घेतलेला नाही आहे आणि त्याच्यानंतर पण आमचे जे अभिजित पानसे आणि आमचे जे शेख कर्मचारी आहेत यांच्यावरती तीनशे त्रेपन्न जो भारतीय दंडविधान संहिता अन्वय जो त्यांनी गुन्हा दाखल केला होता तर त्याला त्यांनी एक तिथे लॉबी तयार करून त्यांनी प्रत्यक्ष आता त्यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामुळे प्रचंड कामगारांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे आणि आमच्या ह्या ऑल ह्या डिव्हिजनमध्येच नव्हे तर आम्हाला अजूनही आमच्या कृती समितीला या सर्कलमधून आमच्या झोनमधून आम्हाला फोन येत आहेत आणि त्यांनीसुद्धा या रिकव्हरीच्या माध्यमातून डिस्कशनच्या माध्यमातून काम बंद करायचं असं ठरवलेलं आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचा गुन्हा हा ताबडतोब रद्द करण्यात यावा अशी प्रशासना आम्ही विनंती करतो आहे आमचे लिगल ॲडवायझर पण येऊन गेले आमच्या याबद्दल आमची विनंती राहील की त्यांनी त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवून त्यांनी त्याच्यामध्ये हे करून आम आमचा जो गुन्हा दाखल झाला आहे हा गुन्हा शिथिल किंवा मागे घेण्यात यावा आणि त्याच्यावरसुद्धा खोटा गुन्हा त्यांनी दाखल केला म्हणून त्याच्यावरती पुन्हा कारवाई व्हावी ही आमची प्रमुख माहिती माझा संजय कटार नवरे हे बघा उल्हासनगर चार नंबर सब डिव्हिजनमधील नागराणी शाखेचे जे आमचे कर्मचारी आहेत इमुद्दीन शेख आणि आउटसोर्सिंग एक कर्मचारी हे दोघे कर्मचारी त्यांचे सहाय्यक अभियंता साहेब यांनी दिलेल्या थकबाकीच्या नोटीसनुसार वसुली करण्यासाठी गेले होते डिस्कनेक्शनचे लिस्ट चेक करायसाठी होते त्या ठिकाणी व वसिटा कॉलनीमधील लेखक एक ग्राहक आहेत त्यांच्या घरी जवळजवळ दो दोन महिने म्हणजे तिसऱ्या महिन्याची थकबाकी जी आहे त्या ठिकाणी होती आणि म्हणून ते कर्मचारी त्या ठिकाणी गेले होते आणि त्या कर्मचाऱ्यांनी माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी सांगितलेलं नाही त्याच्याप्रमाणे कुठल्याही पद्धतीने त्या ग्राहकाच्या आतमध्ये गेलेले नाहीत त्यांनी गेटवरतूनच त्यांना विचारलं आणि त्या गोष्टीचे म्हणजे माहिती घेतली परंतु त्यांनी त्यांच्या भावाकडे जायला सांगितलं आणि ते हे करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी टोलाटोलीच केली परंतु वीज बिल काही दाखवलं नाही आणि जर वीज बिल भरलं असतं तर ही गोष्ट आली नसती परंतु वीज बिल न भरता त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांनी त्यांचं फक्त काम केलेलं आहे की वीज बिल भरलेलं नसल्यामुळे तिसरा महिना चालू असल्यामुळे वीज सप्लाय त्यांनी खंडित केला वीज सप्लाय खंडित केल्यानंतर हा हे कर्मचारी त्या ठिकाणाहून श्रीराम टॉकीच्या इथे गेले होते त्या ठिकाणी गेले होते लगेच त्या ठिकाणी ते कर्मचाऱ्यांचे ग्राहक जे आहेत ग्राहक प्रतिनिधी कोणी आले आणि त्याचं आपण चित्रण बघितलं असेल की कशाप्रकारे त्यांनी कर्मचाऱ्यांना मारहाण केली आता हे मारहाण केल्यानंतर आपण कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी केस केल्यानंतर केस केल्यानंतर त्याच्यावरती तीनशे त्रेपन्न दाखल झाल्यानंतर पुन्हा त्यांनी त्यांच्या बचावासाठी एक खोटी कंप्लेंट त्या पद्धतीने केली आहे आणि ते एफ आय आर केलेले आहे त्यामुळे कुठेतरी शासकीय कामामध्ये जर का अशा प्रकारे ग्राहकांच्या वतीने पुन्हा जर का असे केसेस जर होत असतील तर मला वाटतं पुढची ही जी घटना जी आहे ही गंभीर आहे आणि असं जर होत असेल तर नक्कीच आपल्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी फार भीतीचं वातावरण आहे आणि अशा जर कंप्लेंट रोजच्या रोज, रोज आम्हाला वसुलीसाठी आमच्या कर्मचाऱ्यांना वसुलीसाठी ग्राहकाकडे जावं लागतं आणि ग्राहकांकडे जात असताना जर अशा घटना ग्राहकाकडनं किंवा ऑपोजिशन पार्टीकडनं राजकीय दबावापोटी जर होत झाल्या होत असतील तर मला वाटतं हे कुठेतरी धोक्याची घटना आहे अशा पद्धतीने आम्ही ह्या असुरक्षित कामामध्ये आम्ही काम करू शकत नाही म्हणून आमच्या सर्व कर्मचारी संघटना या सर्व अधिकारी असतील आमचे कर्मचारी असतील या सर्व संघटनांनी मिळून सध्या जोपर्यंत याच्यावरती ही जी कारवाई जी आहे ही म्हणजे रद्द करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद आंदोलन जे है, के ले ले करी अभी आंता काई जे आहे आहे सुरू केलेलं याच्यावरती वरिष्ठ कार्यकारी आता अभियंता काय चर्चा करतील त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा जी आहे ठरवू आपण निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडीसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा